900 921च्या वर. अच्छा, यायचं म्हणणं होतं काय, लेझरला टच नाही करत आहे बा, तसंच जायचं आहे, असं काहीतरी आहे. ओ बाबा, गाडी घेऊन जा म्हणलं, आता गाडी शिकलो मी.
चला, उज्ज्वल भाऊ आता गाडीत बसले आहे बघा.
काय बाई, आता.
अरे, गाडीची आहे, गाडीची आहे. उज्ज्वल झाटे.
समय रैनाचा शो, त्यात ते पॉईंट देते. तुझ्या किती जाईल?
500 वर तर मारतो आता.
हा, चल ठीक आहे, मार. थांब, 500च्या वर तर गेलं नाही तर संध्याकाळी बिर्याणी. आता खाली डबल चारत. हा.
250, 250 पक्के, 250. नाही, नाही,
अगदी हा, अगदी हा.
अबे साले, हायेस्ट 921 आहे. डबल घे.
आता
डोक्सावर केस नाही कुठं चालला.
पॉवर पाय. आज लय दिवस झाले मी मारला नाही, आता पॉवर पाय. आता 900, आता 921च्या वर. घरीच्या.
तब्येत खराब आहे. ते सर्दी लागून टोंगरे दुखून राहिले.
म्हणून म्हणतो लोक हलवत जेव बाबा, काय गेलं पहिलं. या तर बाय.
याले करू दे.
अबे ओय, अबे ओय, हर्षल, अबे हर्षल.
शिकून घे काही, शिकून घे. माझ्यासोबत राहशील तर असंच यश करत राहशील. स्टेअरिंग वर, स्टेअरिंग वर. अबे उज्ज्वल, स्टेअरिंग घुमा, स्टेअरिंग.
हा, निघला. अरे, इसकी बहन की मजे मजे.
साहिल भाई, ओ साहिल भाई.
चलो चलो.
गाडी पाहिजे, गाडी.
ये. ये.
ए, साहिल, स्विफ्ट आहे, स्विफ्ट.
स्विफ्ट आहे, स्विफ्ट.
मागं मागं गेली का पुढं नाही येत.
अबे मा घरचे बोंबलत.
चेंडूक लावतोय. अबे तू कोणा बोकात?
मायबीच्या गाडीचं काय जमून नाही राहिलं.
ड्रायव्हर ठोकला, ड्रायव्हर मी ना.
त्या गाडीचं काही समजत नाही. दोनदा समोर फिरवायचं, दोनदा मागं फिरवा, समोर जाते. हा. झालं आता बाबाले, आता बाबाले गाडी घेऊन चालतो. ओ बाबा, गाडी घेऊन जा म्हणलं, आता गाडी शिकलो मी. राजा होय का?
गेला तर
अच्छा, यायचं म्हणणं असं काय लेझरले टच नाही करत आहे बा, तसंच जायचं आहे असं काहीतरी आहे. लेझरले टच नाही करत आहे, तसंच जायचं आहे.
साहिल, तू नको खेळू.
साहिल, अच्छा, एवढीशी स्पेस मध्ये साहिल जाऊ शकत नव्हता म्हणून म्हणे. हो, भारतरत्न देते. जितलं म्हणजे भारतरत्न. गेम चालू नाही होऊन राहिला.
साहिल, तू नको खेळू गेम.
साहिल तुझ्या कामाचा नाही बेटा, तू लय हत्ती आहे. आरामात निघते पण याच्यातून, एवढं काही नाही. अबे या मिस्टर बीस्टच्या गेम मध्ये राहते, मिस्टर बीस्टच्या ह्याच्यात.
हा, तर माईक चॅनल होते.
चड्डीत राय काय रे, सांगून दे, सांगून राहिला तू सांगून दे, तुला माहिती असेल तर.
शाहरुख खाता, शाहरुख खाता.
काय करायचं आहे? इथून चप्पल घालायची आहे, घरी जायचं.
बाहेर राहत. हा सांगा.
पहिले तर शूज काढा.
अरे यार मग खेळातच नाही.
यार, हेच तर नाही पटत मला. राहू दे मग, शूज नाही.
तू नाही काढत, राहू द्या मग.
अरे काढा काढा, शूज काढा.
हा, काढा काढा काढा.
स्क्रीन दिसत आहे सेंटरमध्ये, तिथे एक कोड येणार, तो कोड तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे?
एका मिनिटातच?
नाही,
याच्यासाठी वेगळा टाइम देईन ना.
काही सेकंदासाठी तो कोड येणार, तो कोड तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे.
अरे अरे, सुशिक्षित माणसाचं काम आहे तो, अनपडाचं नाही.
जसा कोड एंड होणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला जायचं आहे. लेफ्ट साईडला आम्ही एक कार्ड देऊ, ते कार्ड तुम्हाला स्कॅन करायचे आहे. कार्डचा तो साईन
खतरो के खिलाडी तर नाही आणलं तुम्ही?
कार्ड टाईप आहे, कार्डचं स्कॅन आहे, साईन आहे तिथे कार्डवरती, तो साईन तुम्हाला बघून तिथे कार्ड स्कॅन करायचा आहे.
लय डोक्याचं काम आहे तिथं.
ठीक आहे?
काय दिलं काम आहे. हा गेम चालू आहे आता, गेम चालून राहिला आमचा. मोबाईल कोण पकडून कोण नाही पकडत. मी स्पोक मध्ये चालला का?
GRIBI
लय खतरनाक. अरे वहीचं खेळायला आलो होतो, पण जिंकलो आम्ही 2 लेवल. या जिंकलो
अबे जमते ना तुम्हाला.
या.
यस, भारत रत्न भेटेल आम्हाला. यस, एवढा मोठा स्ट्रगल केल्याच्या बाद जिंकलो आम्ही फायनली या गेम. आता भारत रत्नासाठी आम्ही पुरे नॉमिनेट झालो. पुरे पैसे वसूल झाले. हे सांगू सांगू गेले होते, जिंकले मी. तुम्हाला काय घेता येऊ राहिलं?
तरी पण एक मिनिट बाकी आहे.
मी होतो ना तुमच्यातला हुशार. तुम्हाला काय माहिती ना पिरियडिक टेबल काय राहते तर मी सांगत होतो तुम्हाला.